नमस्कार मंडळी, एसी न्यूज मध्ये मी गोरक्ष गायकवाड तुम्हा सर्वांचं सहर्ष स्वागत करतोय. मंडळी, आज आपण मोहोळ तालुक्यातील अंकोली या गावी आलेलो आहे आणि अंकोली येथे जय किसान ही अ, रोपवाटिका आहे आणि या ठिकाणी उच्च दर्जाची चांगल्या क्वालिटीची रोपं मिळतात, म्हणून आम्ही या ठिकाणी आज ही नर्सरी खरं तर बघायला आलो आहे. आणि कशा पद्धतीने रोपं मिळतात किंवा याचं नियोजन कशा पद्धतीने होतं याविषयी आपण आता सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत सध्या धनंजय भंडारे हे आपल्यासोबत आहेत. खरं तर हे स्वतः नर्सरीमध्ये या रोपवाटिकेमध्ये स्वतः काम करतात. रोजगारावरती अवलंबून न राहता स्वतः काम करून स्वतः चांगल्या पद्धतीनं रोपं कशी उपलब्ध करता येतील, त्यामुळे शेतकऱ्याचा फायदा कसा होईल हा विचार डोळ्यासमोर ठेवून ते नेहमीच काम करत आहेत. आता आपण त्याच्याकडून जाणून घेऊयात नक्की कशा पद्धतीनं हा त्यांचा फार्म चालतो ते. नर्सरी चालू करण्याच्या मागचा आपला उद्देश काय होता?
अ, जे की अ, अंकोली गावामध्ये लिंबूचे म्हणजे अ, क्षेत्र भरपूर आहे. एक कारण म्हटलं तर असं की भरपूर असल्यामुळं की अंकोली गावामध्ये अ, लिंबूची मागणी जास्त होते. मग त्याच्यामुळं उद्दिष्ट असं आहे की माझं की अ, जी शेतकऱ्यांची जी फसवणूक होते ते मला ते अ, टाळण्याची म्हणजे मी स्वतः तयार करतो त्या त्याच्यामुळं मी काय केलं की मी स्वतः नर्सरी चालू केली. म्हणजे की वडिला वडील वडिलोपार्जित चालू होती, पण मी नंतर काय केलं की शेडनेट टाकून परत पॉलीहाऊस केले.
बर.
अ, हा त्याच्यामध्ये अपडेट केलं, हा केले.
त्यामध्ये थोडीशी अपडेट करून तुम्ही अजून चांगल्या क्वालिटीची रोपं बनवायला चालू केली. हा. हम्म.
आणि कसं की बाहेरून शेतकऱ्यांची फसवणूक जास्ती प्रमाणात चालू होते.
बर.
मग मला ते असं जाणवून आलं की त्याच्यामुळं मी शेतकऱ्यांचं होणारं नुकसान त्याच्यासाठी मी एक पहिल्यांदा साऱ्यावरती रोपं होते. परत ते शेतकऱ्यांचं नुकसान होत असल्यामुळं मी बॅगमध्ये रोपं तयार करायला चालू केली.
बर.
हां, आणि परत की असं की बॅगमध्ये तयार केल्यानंतर शेतकऱ्यांचा प्रतिसाद सुद्धा चांगला मिळाला गेला.
बर.
हां, की असं बी काय नाही की बाबा क्वालिटी चांगली असल्यामुळं
म्हणजे एकंदरीत रोपाला क्वालिटी चांगली आली, त्यामुळे त्यातली मर कमी व्हायला लागली.
मर कमी होते. आणि जे जे शेतकऱ्यांना पाहिजे होतं ते मिळू शकायला लागले तर की मोहोळ तालुका असू द्या, सोलापूर जिल्हा असू द्या, पंढरपूर तालुका असू द्या किंवा मंगळवेढा असू द्या, तिथून लांबून शेतकरी असतात.
बर. हम्म. हम्म. हम्म.
त्याच्यामुळं शेतकऱ्यांचा बी प्रतिसाद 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 मला जास्त मिळाला गेला.
हम्म.
त्याच्यामुळं मी हे उद्दिष्ट ठेवून पुढं जाण्याचं काम करतोय की मला आणखीन काय त्याच्यामध्ये नवीन अपडेट करायचे.
बर. हम्म.
हा, हितासाठी
म्हणजे शेतकऱ्यांच्या हितासाठी तुम्हाला बाबा त्यांची बाहेर फसवणूक होऊ नये किंवा शेतकऱ्यांना चांगल्या दर्जाची चांगल्या क्वालिटीची रोपं मिळावीत यासाठी तुम्ही काम करतात.
हो नये म्हणून. हा
नक्की आपल्याकडे कोणकोणती रोपं मिळतात?
हा बरोबर. लिंबूमध्ये म्हटलं तर कागदी आहे व्हरायटी, साई सरबती, फुले सरबती आहे.
बर. हम्म. बर.
कागदीचं म्हटलं तर मी तुम्हाला सांगू शकतो की कागदीची लाईफ टाईम जी असते हां, सरासरी म्हटलं तर एक तीस ते चाळीस वयोमर्यादा बागेची.
बर. हम्म. हम्म. हम्म.
आणि ते लिंबू जेव्हापासून बाग लावतो तेव्हापासून अ, तीन ते साडेतीन वर्षात चालू होतं.
हम्म.
हां, आणखी त्याच्यामध्ये अ, त्याला फवारणी म्हटलं तर कमी राहते.
हम्म.
अ, आपलं कीटकनाशक, बुरशीनाशक, अ, ह्याच्यामध्ये म्हणजे जास्ती कष्ट घ्यायची काही गरज नाही त्याच्यामध्ये.
बर, कागदी लिंबा या जातीमध्ये जास्त खर्च.
हां. हां, कागदी म्हणजे कसं की अ, कागदी जातीचा विषय नाही तो.
हम्म.
म्हणजे लिंबू असं की अ,
म्हणजे क- कमी कष्टात चांगलं फळ देणारं, उत्पन्न देणारं एक साधन आहे.
कमी कष्टात चांगले फळ देणारे, उत्पन्न देणारे एक लिंबूचं एक साधन.
याच्या व्यतिरिक्त अजून कोणकोणती रोपं घेतो आपण?
मग ह्याच्या व्यतिरिक्त साई सरबती व्हरायटी दोन ते अडीच वर्षात चालू होते ते.
बर.
अ, त्याची लाईफ टाईम कमी राहते.
हम्म.
हां, म्हणजे की बाबा कागदी कसं तीस ते प- चाळीस वय मर्यादा राहते, ते वीस पंचवीस वर्ष राहू शकते असं की.
बर.
अ, फुले सरबती पण तेच आहे.
बर.
मग असं की वराडी शेतकऱ्यांनी कागदी निवडावी ही एक विनंती आहे मला.
बर.
वाटतंय की माझ्यापासून माझी म्हणजे विनंती आहे अशी शेतकऱ्यांना की तुम्ही कागदी वराडी निवडावी.
हा, म्हणजे त्यांनी शक्यतो कागदी वाटे निवडावी. बर.
हां, की जेणेकरून त्याला बी की तीस ते चाळीस वर्ष लाईफ टाईम.
हम्म.
का तर शेतकऱ्यांचं नुकसान होऊ नये.
हा.
हां, हे अ,
बरं, त्यासाठी असं काय वातावरण वगैरे वेगळं लागतं का, तसं काय नाही?
नाही नाही, तसं काय नाही आहे.
हम्म.
शेतकऱ्याला अडचण म्हणजे काय की अं, आपले जमीन कशी आहे, अं, खडकाळ आहे का, अं, कशी अं, सुपीक जमीन आहे, त्याच्यानुसार ते राहिलं की राहिलं.
हम्म. ठीक आहे. अजून कोणकोणती रोप आहेत आपल्या
आमच्या वर्षी आता लिंबाचे व्यतिरिक्त का आंबा येतो, केशर आंबा.
लिंबाच्या व्यतिरिक्त? हम्म. बर.
हां, केशर आंबा अ, आहे.
हम्म.
कालीपत्ती चक्कू आहे.
हम्म.
अ, आणखीन म्हटलं तर आवळा, जांभळ आहे, अ, नारळ आहे.
हम्म. हम्म. हम्म.
म्हणजे असे की अ, जेवढे फळ झाडामध्ये रोप आहेत तेवढे पूर्ण व्हरायटी माझ्यापाशी आहेत.
हम्म. बर.
मी इथपर्यंत गेलो की व्हाईट जांभळ, हां, मग तिथपर्यंत मी पोहोचलो गेलो.
हम्म.
रेड डायमंड आहे.
हम्म.
हां, पेरूमध्ये पण रेड डायमंड येतोय, तैवान पिंक आहे, सरदार आहे.
हम्म.
अ, अशा अनेक व्हरायटी आहेत की अवेलेबल होते, काय अडचण नाही आहे.
बर.
मी स्वतः नर्सरीमध्ये सुद्धा तयार करू शकतो.
हम्म. बर.
हां, आणि आंब्यामध्ये म्हटलं तर आणखीन असं की केशर आहे, हापूस आहे, बदाम आहे, दशेरी आहे, अ, अशा विविध जाती आहेत की तो आंब्यामध्ये अ, केशर आपल्या इथं आंबा चालतो महाराष्ट्रामध्ये, पूर्ण महाराष्ट्रामध्ये केशर चालतो.
हम्म. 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 हम्म.
त्याच्यामुळे केशर या जातीची लागवड भरपूर प्रमाणात.
हम्म.
हां,
पण कस्टमरला किंवा शेतकऱ्यांना जास्त मागणी कुठल्या रोपाला आहे?
कस्टमरची मागणी म्हटलं तर की अ, केशर आंबा जातो, लिंबू जातो.
हम्म. हम्म.
म्हणजे कसं की अ, शेतकऱ्याला आवड निर्माण की अशी झाली की आमच्या अंकोली गावामध्ये की लिंबू लावायचं.
हा.
दुसरं काय नको, नुसता लिंबू लावायचा.
बर बर बर. हा, हा, हा.
मग ते अंकोली गावात असं असल्यामुळं कसं की आसपासच्या परिसरात सुद्धा असं झालं की नाही लिंबूच लावायचा आपण.
बर बर बर.
कसं तर अंकोलीमध्ये मार्केट एरिया असल्यामुळं कसं की पूर्ण जातं लिंबू इथं.
हा. बरं, आपण हे जे रोपं तयार करतो, हे रोपं तयार करताना तुम्ही कोणत्या पद्धतीचा वापर करता? म्हणजे जसं की अं, बीज पेरणी असेल किंवा कलम वगैरे करतो आपण, ते कसं करतो, काय असतं ती प्रोसेस?
हां. नाही, सध्या तर कसं की कागदी लिंबू म्हटलं तर अ, बियापासूनच तयार होतं ते.
बरं.
अ, कलमापासून वगैरे असं काय बनवत नाहीत आपण हे.
हम्म. हम्म.
कसं की कलमापासून बनवल्यानंतर त्याची लाईफ कमी राहते.
बर.
म्हणजे झाडाची जेवढी वयर वयोमर्यादा आहे, तीस ते चाळीस वर्ष जगाची क्षमता जी असते ती वय वयोमर्यादा कमी होते.
हम्म. मग कलम केल्यामुळे.
हां, कलम केल्यामुळे.
बर.
हां, मग त्याच्यासाठी आपण काय करतो की सीड्स पासूनच बनवतो.
हम्म.
हां, अ, साई सरबती असू द्या, फुले सरबती असू द्या अ, किंवा कागदी असू द्या.
हम्म. हम्म.
हां, त्याच्यामध्ये काय
हे करताना असं कुठल्या काही अडचणी वगैरे येतात का बरं?
अडचणी तर येतात.
हा.
हां, म्हणजे असं की अ, एखाद्या वेळेस कसं की सीड्स एवढं घेऊन सुद्धा जर्मिनेशन होत नाही. अ, एवढं सगळं मॅनेजमेंट करून सुद्धा थोडंसं जरा थोडंसं काय होतं की लेबरचा प्रॉब्लेम येतो थोडा.
बर.
अ, पाणी नसतंय, लाईट नसते, पण त्याच्यातून मी सध्या सगळं रिकवर करून घेतो.
त्यातूनही मार्ग काढून अ, एकदम अ, चांगल्या दर्जाची रोपं कशी तयार होतील आणि ते शेतकऱ्यापर्यंत कशी पोहोचतील याचं तुम्ही अ, शेतकऱ्यांना काय मार्गदर्शन वगैरे करता का या बाबतीत शेतीविषयी?
हां, हां. चांगल्या दर्जाचं. हां, बरोबर. हो, करतो ना. मग कसं की शेतकऱ्यांचे फोन येतात बाहेर, जिथून नवीन बाग लावतोय शेतकरी तिथून आवश्यक फोन येतोय की मी साहेब काय करू द्या.
हम्म. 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 हम्म.
हां, मी रोपं तुमच्यापासून आणले तर काय करू द्या, रोपांना काय पाहिजे.
बर.
मी सल्ला सगळ्यांना देतो, तसं काय नाही शेतकऱ्यांना देत नाही असं नाही आहे.
हम्म.
मी तिथपर्यंत स्वतः जातो पहिला, स्वतः जाऊन मी त्यांना मार्गदर्शन करून वगैरे ते संपूर्ण माहिती देऊन परत नंतर सगळ्या गोष्टी करतो.
हम्म. हम्म. आता ऑनलाईन रोपं काय लोक मागवतात, मग ऑनलाईन रोपं आणि आपल्या नर्सरीमध्ये फरक काय पडतो?
हां, ऑनलाईन रोपं म्हटलं तर कसं की ऑनलाईन रोपं आपण अ, असं नाही विक्री करत सध्या तर.
बर.
हां, म्हणजे का तर काय होतंय की ऑनलाईन विक्रीला ते परत एवढे बॅग मोठे राहते, साईजला कसं जाणार आहे, एक पाच ते दहा रुपये ठीक आहेत.
बर. बर. हा.
हां, कुरिअर पार्सल वगैरे असं शक्य नाही ते तेवढं, म्हणजे पूर्णपणे असं की देऊ शकत नाही.
हम्म. मग ऑनलाईन रोपं घेणं योग्य की अयोग्य?
योग्य आहे, पण जो बनवतो स्वतः बनवतो, ज्यांनी की स्वतः तयार केले तिथून तुम्ही घेऊ शकता.
बर.
की असं की बाबा बाहेर ना आले तर ते रोपं घेऊ शकता असं ते हे नाही आहे.
बर बर बर.
हां, जे स्वतः खात्रीशीर रोप आहेत तिथून तुम्ही रोपे म्हणजे घेऊ शकता, काय अडचण नाही.
हम्म. हम्म. हम्म.
आणि यासाठी काय शासकीय योजना, निधी वगैरे असतो शेडसाठी वगैरे म्हणा, किंवा ज्या आज समजा काही जणांना नवीन रोपवाटिका चालू करायची, मग त्यासाठी काय आहे का नियोजन तसं काय सरकारचं धोरण बिरण काय?
हं. असतं ना, अं, सरकार अनुदान देतं, पण मी तर सध्या ते घेतलेलं नाही.
बर. बर.
हां, म्हणजे कसं की अं, जास्ती प्रमाणात ते माझा नंबर लागला होता, पण शेडनेटसाठी लागला होता.
हम्म. बर.
मला पॉलीहाऊस करायचं होतं, शेडनेटसाठी लागला होता, त्याच्यामुळे मी काय ते घेतलं.
मग त्याला कसं असतं, किती खर्च मिळतो किंवा काय उत्पन्न?
अं, त्यांची पस्तीस टक्के रक्कम राहते, सबसिडी राहते.
सबसिडी राहते. बर.
हां, त्याच्यामुळं मी ते त्याच्याकडे दुर्लक्ष करून अं, हे स्वतःच्या स्वतः तयार करून संपूर्ण घेतलं.
हम्म. हा. तुम्ही मगाशी म्हणलात की आपला वडिलोपार्जित व्यवसाय आहे आणि हा तुम्ही तोच व्यवसाय पुढे कंटिन्यू केलेला आहे, तर त्या काळाचा आणि आता काळात काय फरक वाटतो?
तो काळ अं, असा होता की पन्नास पैसे, एक रुपया, दोन रुपये असा काळ होता.
हम्म.
तेव्हापासून वडील अं, पहिल्यांदा साऱ्यावरती रोपं टाकत होते. वडील असे विकत होते की साऱ्यावरती टाकून विकत होते.
बर.
हां, मग ते कसं की अं, तेव्हाचा काळ, तेव्हा तो पाऊस काळ तसा होता, सगळ्या गोष्टी व्यवस्थित वातावरण वगैरे होतं, त्याच्यामुळं काय नाही आहे.
हम्म. हम्म. हम्म.
पण वरचीवर कसं शेतकरी आधुनिक म्हणत गेला, त्याच्यामुळं परत अं, मी जसा हे झालो तसं नर्सरी चालू करायचा उद्देश घेतला आणि चालू केली नर्सरी.
हम्म.
तेव्हापासून मी बॅगमध्ये बनवतो सध्या.
हम्म. आता भविष्यातलं काय प्लॅनिंग आहे पुढं वाढवायचं, कसं करायचं काय?
हम्म, प्लॅनिंग तर आहेच. शेतकऱ्यांचा प्रतिसाद आहे, असं बी म्हणजे कसं की प्रतिसाद आहे शेतकऱ्यांचा, त्याच्यामुळं जेवढा शेतकरी प्रतिसाद देते तेवढ्या उद्दिष्टानं मी पुढे चाललो.
हम्म. हम्म.
हा.
खरं तर मंडळी, आज आपण या शेतकऱ्याला भेटलेलो आहे. जय किसान यांची नर्सरी आहे, या त्या नर्सरीचे मालक आहेत. खरं तर हा त्यांचा वडिलोपार्जित व्यवसाय होता. त्याच व्यवसायामध्ये अपडेट्स घेत पुढे पुढे काहीतरी बदल करत आज यांनी ही भव्य दिव्य अशी नर्सरी चालू केलेली आहे आणि याचा नक्कीच परिसरातील आणि या जवळपास जिल्ह्यातील शेतकऱ्यांना चांगला फायदा होतोय, हे आज आपण जाणून घेतलेलं आहे.